ABC juice नैसर्गिक टॉनिक जे तुमचे जीवन बदलू शकते. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रुपाली लवटे. स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत ABC juice बद्दल, जो शरीरासाठी एक नैसर्गिक टॉनिक आहे. ABC म्हणजे ए म्हणजे ॲपल, सफरचंद, बी म्हणजे बीटरूट, बीट, सी म्हणजे कॅरट, गाजर. हा ज्यूस केवळ चविष्ट नाही तर अनेक आरोग्य फायदे देतो. रोजच्या जीवनात थोडासा वेळ काढून हा ज्यूस प्यायल्यास शरीरातील रोगप्रतिबंधक शक्ती वाढते. हृदय, पचन, त्वचा, केस आणि रक्तासाठी हा अत्यंत फायदेशीर आहे. आज आपण प्रत्येक फायदेशीर पॉइंट सविस्तर पाहणार आहोत. प्रत्येक पॉइंटसाठी विज्ञान, टिप्स आणि उपयुक्तता समाविष्ट केली आहे. मग चला सुरुवात करूया. या व्हिडिओ नंतर तुम्हाला ABC juice प्यायची सवय नक्की लागेल. 1. रक्त वाढवतो, ॲनेमिया प्रिव्हेन्शन. बीटरूटमध्ये आयर्न आणि फॉलेट मुबलक प्रमाणात असते, जे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल तर हा ज्यूस खूप उपयोगी ठरतो. सफरचंदातील व्हिटॅमिन सी आयर्नच्या शोषणास मदत करते. हळूहळू रक्तातील लाल पेशींची निर्मिती सुधारते. विशेषतः महिलांसाठी मासिक पाळी दरम्यान ॲनेमिया टाळण्यासाठी उपयुक्त आहे. दिवसातून एक ग्लास नियमित सेवन केल्यास शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारते. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे साइड इफेक्ट्स नाहीत. हा ज्यूस वयस्कर आणि लहान मुलांनाही प्यायला सुरक्षित आहे. ॲनेमिया असल्यास डॉक्टरशी सल्ला घेऊन सेवन करा. नियमित सेवन केल्यास शरीरातील थकवा आणि कमजोरी लक्षणीयरित्या कमी होते. 2. त्वचा उजळतो. 2. त्वचा उजळवतो, स्किन ग्लो येतो. गाजर आणि सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला नैसर्गिक चमक देतात. बीटमध्ये असलेले बीटालेन्स त्वचेला टॉक्झिन्स पासून वाचवतात. नियमित सेवन केल्यास त्वचा मऊ आणि तजेलदार होते. वय वाढल्यावर दिसणारे डाग आणि पिगमेंटेशन कमी होतात. सफरचंदातील व्हिटॅमिन सी कोलेजन निर्मितीस मदत करते. त्वचेतील डाग आणि सूर्याची हानी कमी करण्यास उपयुक्त आहे. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे केमिकल बेस्ड क्रीम्सची आवश्यकता कमी होते. गाजरातील बीटा कॅरोटीन त्वचेला सूर्यापासून नैसर्गिक सुरक्षा देते. हायड्रेशनसाठी ज्यूस प्यावा, ज्यामुळे त्वचा चमकते. रोज सकाळी एक ग्लास प्यायल्यास त्वचेची ओव्हरऑल हेल्थ सुधारते. लिव्हर डिटॉक्स करतो. 3. लिव्हर डिटॉक्स करतो. लिव्हर डिटॉक्स होतो. बीटमध्ये असलेले बीटालेन्स लिव्हरमधील टॉक्झिन्स काढण्यास मदत करतो.
यामुळे लिव्हरची कार्यक्षमता वाढते. दिवसातून एक ग्लास प्यायल्यानं जड आहारामुळे होणारे त्रास कमी होतात. सफरचंदातील फायबर आणि गाजरातील न्यूट्रिएंट्स लिव्हरला स्वस्थ ठेवतात. अल्कोहोल आणि जंक फूडमुळे झालेला स्ट्रेन कमी होतो. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे साईड इफेक्ट्स नाहीत. नियमित सेवन केल्यास पचनही सुधारते. डिटॉक्स प्रक्रियेमुळे ऊर्जा पातळी वाढते. हा ज्यूस हलका आणि इझिली डायजेस्टेबल आहे. शरीरात नैसर्गिक रूपात टॉक्झिन्स कमी करून आरोग्य सुधारतो. 4. रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवतो. बीटमध्ये नायट्रेट्स रक्तवाहिन्यांना आराम देतात. त्यामुळे रक्तदाब नैसर्गिकरित्या नियंत्रित राहतो. हाय ब्लड प्रेशर असलेल्या लोकांसाठी हा ज्यूस खूप उपयुक्त आहे. नियमित सेवन केल्यास हृदयावर ताण कमी येतो. गाजर आणि सफरचंदही पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स पुरवतात. सोडियम फ्री ज्यूस असल्यानं हृदयासाठी सुरक्षित आहे. सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास जास्त फायदा होतो. साईड इफेक्ट्स नाहीत, कारण हे नैसर्गिक आहे. नियमित सेवन केल्यास रक्तदाब कमी होण्यास मदत होते. हे हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी एक नैसर्गिक टॉनिक आहे. 5. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. Eye health. Eye health. गाजरातील व्हिटॅमिन ए आणि बी कॅरोटीन डोळ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. रात्रीची दृष्टी सुधारते. विजन प्रॉब्लेम्स कमी होण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टीज डोळ्यांमधील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. नियमित सेवन केल्यास एज रिलेटेड I problems कमी होतात. सफरचंद आणि बीटमुळे अँटीऑक्सिडंट्स वाढतात. मॅक्युलर डिजनरेशन कमी करण्यास मदत होते. नैसर्गिक ज्यूस असल्यानं हार्मफुल केमिकल्स नाहीत. डोळ्यांची ओव्हरऑल हेल्थ सुधारते. लहान मुलांसाठीही व्हिटॅमिन ए चा नैसर्गिक स्रोत आहे. इम्युनिटी वाढवतो. 6, इम्युनिटी वाढवतो. Boost immunity. सफरचंदातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकार शक्ती वाढवते. बीट आणि गाजरमधील अँटीऑक्सिडंट्स शरीराला फ्री रॅडिकल्स पासून वाचवतात. संक्रमणास प्रतिबंध करते आणि शरीराला ताजेतवाने ठेवते. दिवसातून एक ग्लास प्यायल्यानं सर्दी, खोकला कमी होतो. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे साईड इफेक्ट्स नाहीत. रोगप्रतिकार शक्ती वाढल्यामुळे वारंवार आजार होत नाहीत. गाजरातील बीटा कॅरोटीन त्वचा आणि डोळ्यांसाठीही फायदेशीर आहेत. इम्युनोमॉड्युलेटरी इफेक्ट्स शरीरातील पेशींना सक्रिय करतात.
नियमित सेवन केल्यास ऊर्जेची पातळी सुधारते. दिवसातून एक ग्लास ABC juice तुम्हाला नैसर्गिक सुरक्षा देतो. 7. वजन कमी करण्यास मदत करतो. Weight loss. ABC ज्यूसमध्ये कमी कॅलरीज आणि जास्त फायबर आहेत. हे जास्त भूक नियंत्रणात ठेवते. मेटाबॉलिझम सुधारते आणि फॅट बर्निंग वाढते. पचन व्यवस्थित राहते. ब्लोटिंग कमी होते. सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास जास्त फायदा होतो. नैसर्गिक गोडवा असल्यामुळे साखर टाळता येते. नियमित सेवन केल्यास वजन नियंत्रित राहते. वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे हायड्रेशन वाढते. प्रोसेस्ड फूडची जागा नैसर्गिक ज्यूस घेतल्याने कमी होते. शरीर हलके आणि ऊर्जा पातळी उच्च राहते. 8. पचन सुधारते. डायजेस्टिव्ह हेल्थ सुधारते. सफरचंदातील पेक्टिन फायबर पचन सुधारते. बीटमधील नैसर्गिक एन्झाईम्स डायजेस्टिव्ह एन्झाईम्स प्रमाण वाढवतात. गॅस, अपचन आणि कॉन्स्टिपेशन कमी होतात. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे स्टमक फ्रेंडली आहे. जास्त जड आहारानंतरही डायजेशन सुधारतो. नियमित सेवन केल्यास टॉक्झिन इलिमिनेशन वाढते. गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स कमी होतात. पीएच बॅलन्स सुधारतो आणि स्टमक लाइनिंग सुरक्षित राहते. पचन सुधारल्यामुळे न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शन वाढते. दिवसातून एक ग्लास प्यायल्यानं डायजेशन आणि मेटाबॉलिझम सुधारतो. 9. हृदय निरोगी ठेवतो. हार्ट हेल्थ छान ठेवतो. बीटमधील नायट्रेट्स हृदयासाठी फायदेशीर आहेत. रक्तवाहिन्यांमध्ये ब्लड फ्लो सुधारतो. कोलेस्टेरॉल कमी करतो आणि लिपिड प्रोफाईल सुधारतो. अँटीऑक्सिडंट्स हृदयावर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. रेग्युलर सेवन केल्यास हार्ट अटॅक आणि स्ट्रोक रिस्क कमी होतो. सोडियम फ्री असल्यामुळे बीपी कंट्रोलमध्ये राहतो. गाजर आणि सफरचंद हृदयासाठी अँटी इन्फ्लमेटरी आहेत. हृदयाच्या पेशींना पोषण मिळते. रोज सकाळी एक ग्लास प्यायल्यास हृदय स्वच्छ राहते. नैसर्गिक उपाय म्हणून ABC juice उत्कृष्ट आहे. 10. केस व त्वचेसाठी फायदेशीर आहे. गाजरातील बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए केस आणि त्वचेसाठी उपयुक्त आहे. सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेचे अँटी एजिंग इफेक्ट्स वाढवतात. बीटमधील मिनरल्स केसांच्या कणिकांना मजबूती देतात.
त्वचा चमकते आणि सॉफ्ट होते. केस गळणे कमी करण्यास मदत करते. ड्राय स्किन आणि ॲक्ने सुधारण्यास उपयुक्त आहे. नैसर्गिक ज्यूस असल्यामुळे केमिकल फ्री ब्युटी मिळते. हायड्रेशन वाढल्यामुळे त्वचा आणि केस तजेलदार राहतात. रेग्युलर सेवनाने केसांची ग्रोथ सुधारते. हा ज्यूस इनर ब्युटी आणि आउटर ग्लो दोन्हीसाठी आवश्यक आहे. ABC juice बनवण्याची योग्य पद्धत. ABC juice preparation. Juice ingredients म्हणजे साहित्य. एक सफरचंद, एक मध्यम आकाराचा बीट, एक मोठा गाजर, अर्धा कप पाणी, एक चमचा मध इच्छेनुसार, लिंबू रस इच्छेनुसार. ज्यूस प्रिपरेशन म्हणजेच कृती कशी करायची पाहूया. सर्व फळे आणि भाज्या स्वच्छ धुवून कापून घ्याव्यात. ब्लेंडरमध्ये सर्व साहित्य टाकावे. अर्धा कप पाणी घालून बारीक ज्यूस बनवावा. इच्छेनुसार मध आणि लिंबू रस टाकून तयार ज्यूस लगेच प्यावा, जास्त वेळ ठेवू नये. कसे प्यावे? पिण्याच्या टिप्स. सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास प्यायल्यास जास्त फायदा होतो. आठवड्यातून 4 ते 5 वेळा प्यावे. डायबेटीस असणाऱ्यांनी मध टाळावा. नैसर्गिक फळे वापरल्यास चव आणि शोषण. नैसर्गिक फळे वापरल्यास चव आणि पोषण सुधारते. जास्त वेळ ठेवल्यास पोषक तत्व कमी होतात. अतिरिक्त टिप्स. लघवीचा रंग गुलाबी होऊ शकतो, सामान्य आहे. डिटॉक्स वाढवण्यासाठी ज्यूस सोडे किंवा कोल्ड्रिंकसह न प्यावा. सकाळी ज्यूस प्यायल्यानंतर 30 मिनिटे हलके स्नॅक्स किंवा नाश्ता करावा. पचन सुधारण्यासाठी नियमित चालणे किंवा हलका व्यायाम करावा. नैसर्गिक शोषणासाठी सेंद्रिय फळं व भाज्या वापरावे. ज्यूस बदलण्याच्या कल्पना. जर गोड ज्यूस हवे असेल तर एक सफरचंद जास्त वापरावा. हलका ज्यूस हवे असल्यास पाणी जास्त टाकावे. काही लोक थोडे पुदिना पानं किंवा आल्याचा रस टाकतात, चव आणि फायदे वाढवतात. ग्लास रंगीत असल्यास पाणी जास्त आकर्षक दिसतं. नियमित सेवनाने आरोग्य सुधारते आणि इनर ब्युटी वाढते. ABC juice एक नैसर्गिक आरोग्यदायी टॉनिक आहे. रक्त, त्वचा, लिव्हर, डोळे, इम्युनिटी, वजन, पचन, हृदय आणि केसांसाठी फायदेशीर आहे. नियमित सेवन केल्यास शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते.
सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास प्यावा. नैसर्गिक फळे वापरल्यास अधिक फायदा होतो. डायबेटीस असलेल्यांनी मध टाळावा. काही वेळेस लघवीचा रंग गुलाबी होऊ शकतो, हे सामान्य आहे. हा ज्यूस केमिकल फ्री आणि सेफ आहे. रोजच्या जीवनात थोडासा वेळ काढून ABC juice प्यायल्यास शरीर निरोगी राहते. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ABC juice प्यायला सुरुवात करा. धन्यवाद.